जय श्रीराम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाचे आणि दिलासा देणारी बातमी आलेली आहे. ती म्हणजेच की आता काही योजनांचे सरसकट पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहेत. तर मग शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहेत आणि एकूण किती हजार रुपये शेतकऱ्यांना देण्यात येणार आहेत, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिलीच योजना म्हणजे आता दुष्काळी अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2023 मधील दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्यास महाराष्ट्र शासन व महसूल वन विभाग यांनी मान्यता दिलेली आहे. त्यानुसार आता राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दुष्काळी अनुदान हे वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, याच्यासाठी शेतकऱ्यांना eKYC करण्याचे देखील आवाहन करण्यात आलेले आहे. जे पात्र शेतकऱ्यांनी eKYC केलेले आहे, अशाच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे दुष्काळी अनुदान जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी प्रति हेक्टर 13,500 रुपये, बागायत पिकांच्या नुकसानीसाठी हेक्टरी 27,000 रुपये आणि बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी प्रति हेक्टरी 36,000 रुपये इतकी मदत देखील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी, पूर, अवकाळी पाऊस, गारपीट, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता राज्य शासन शेतकऱ्यांसाठी निविष्ट अनुदान स्वरूपामध्ये एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देत असते. यामुळे डिसेंबर 2023 व जानेवारी 2024 या कालावधीमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना 2 हेक्टरऐवजी 3 हेक्टरपर्यंत आता मदत वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजेच की हेक्टरी जिरायत पिकांसाठी 13,500, बागायत पिकांसाठी 27,000 रुपये आणि बहुवार्षिक पिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये इतकी मदत आता वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, फक्त नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना ही मदत वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजची महत्त्वाची अपडेट. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट रोजची रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.